कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्ही आय पी आणि व्हीआयपी बाकीचे काठावरच बसले असतील खो खो खेळायला मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या कदाचित अनेकांना माहिती पण नसतील त्यातल्या चार मेल्या काय म्हणे पासष्ट कोटी लोक येऊन गेले अर्धा भारत चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्ही आय पी आणि व्हीव्हीआयपी बाकीचे काठावरच बसले असतील खो खो खेळायला बरोबर की नाही ओ प्रत्येकाची जरी दोनशे दोनशे ग्रॅम पकडली चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला तेही पुढे गेलं म्हणजे आपल्याकडे जे सगळे म्हणतात ना झालं गेलं गंगेला मिळालं महाराष्ट्रामधली देखील आज दद्यांची परिस्थिती हेच आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या सगळं केमिकलने भरली आहे आता इथे तुमच्यासाठी देशभरात एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी मिठी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी नीरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड तितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेढी मोर बुराई वेल पांजरा सीना काळू वेण्णा कोयना पांजरा पैनगंगा पूर्णा उर्मोळी कान या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या कदाचित अनेकांना माहिती पण नसतील त्यातल्या चार मेल्या मेल्या म्हणजे मारल्या सांडपाणी झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टींबद्दल त्या चार नद्या मेल्या आणि पाचवी ही आता मरायला आली आहे ती म्हणजे मिठी नदी आत्ताची मिठी नदीची काल काल मी शूट करायला सांगितलं काल मी अगोदरचं पण दाखवत नाहीये मी कालचं दाखवतोय मुंबईमधली पाचवी एकमेव राहिलेली नदी त्याची काय अवस्था एकदा बघा